आणि प्लस आपल्यापाशी बारीक मोठं मिळून 200 म्हशी पलीकडे आहेत, पलीकडे गोट्यामध्ये. म्हस टोटल चांगल्या क्वालिटीची भरणं हे आपलं काम आहे. व्यापारी काय असतो, व्यापारी आणत असतो, शेवटी ती विकत असतो, त्याचा धंदा येतो. टोटल म्हशी सरासरी जरी गोल काढली गोट्याची तर 15-16 लिटर आपल्याला दोन्ही टायमाला दूध मिळतं. हे म्हशीची क्वालिटी म्हणजे काय माहितीये का, ही म्हस आहे बघा, 16-17 लिटरच्या हिशोबाने म्हस आहे. इथं राहून 4 दिवस 5 दिवस राहून तुम्ही इथं दूध बघू शकता.
हम्म.
बोलणं वेगळं आणि करणं वेगळं. म्हस कशी हाईटला आहे, कसा तिचा पोट्टा आहे, मुटकी असू द्या, शिपूट दुटकी असू द्या, की मला चालते का, तर तीच म्हस खरी दुधाला आपल्याला आलेली.
हा हा.
आता
इकडं पण बघा. तर किती?
9.5 लिटर तुमच्या लाईव्ह मध्ये आता मी दाखवलेलं आहे दुधीचं.
बरं. शेतकरी मित्रांनो नमस्कार, krushi salla YouTube channel मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण श्री स्वामी समर्थ डेअरी फार्म सांगोला येथे आहे आणि येथे त्यांच्या विक्रीच्या गोट्यावरती आहे, जे की हरियाणाला ज्या म्हशी येतात आणि सेट करून शेतकऱ्यांना दिल्या जातात, तर त्या गोट्यावरती आहे. तर आज विक्रीसाठी कशा म्हशी आहेत तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. म्हशी कशा आहेत आणि खरंच लाईव्ह मिल्किंग करणार आहोत या म्हशींचा आपण. तर प्रथम आपण सरांचा परिचय जाणून घेऊयात. तर नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्ते, मी परमेश्वर अशोक धुरे, सांगोला तालुका. ह्याच्यामध्ये आपले एक छोटंसं खेडेगाव म्हणजे वजरे गाव आहे. त्या वजरे गावामध्ये हा आपण दूध उत्पादकाचा धंदा चालू केलेला आहे आणि जेणेकरून आपला हा विक्रीचा धंदा आपण आत्ता चालू केलेला आहे. आणि प्लस आपल्यापाशी बारीक मोठं मिळून 200 म्हशी पलीकडे आहेत, पलीकडे गोट्यामध्ये.
आता तुम्ही याच्या आधी 200 म्हशी सांभाळताय, म्हणजे व्यवस्थापन करताय 200 म्हशीचं, आणि हे पण चालू केलं आता विक्रीचं.
हो, करतोय, चालू.
तर कशा उद्देशाने केलं हे चालू?
उद्देशाने हे काय केलं की बरेच लोक युट्यूबच्या माध्यमातून गोटा बघितलेले आपला, आपल्यापाशी व्हिजिट देतात, आम्हाला तुमच्याकडूनच म्हशी पाहिजेत, गॅरंटीच्या म्हशी मिळतात, किंवा तुम्ही शेतकरी आहे, तुम्ही ऑलरेडी 150 म्हशी धारा काढता येतं, म्हणजे तुम्हाला अनुभव आणि विकणाऱ्यालाच अनुभव ही किती टक्के असतो ही शेतकरी समजतात लोक.
हा, बर बर, बरोबर बरोबर.
आणि प्लस पॉईंट काय माहितीये का, मी स्वतः ह्याच्या धंद्यामध्ये धंदा करत असताना किंवा दूध काढत असताना दुधाचा अनुभव आणि म्हस कुठल्या क्वालिटीची भरायची हे 100% मी गायडन्स करू शकतो.
हा, तर आता विक्रीसाठी टोटल म्हशी किती आहेत?
आता विक्रीसाठी आपल्याकडं परवाच लोड आलेला आहे 26 तारखेला, साधारण 9 म्हशी आहेत.
बर,
टोटल म्हशी तुम्ही बघा कशा क्वालिटीच्या म्हशी आहेत. टोटल मोठ्या म्हशी आहेत, मोठ्या म्हशी आहेत.
बरोबर. हम्म.
कास बघा, तिचे डिस्टन्स बघा. म्हस टोटल चांगल्या क्वालिटीची भरणं हे आपलं काम आहे. व्यापारी काय असतो, व्यापारी आणत असतो, शेवटी ती विकत असतो.
बरोबर.
त्यामुळे आपला धंदा म्हणजे काय माहितीये का, शेतकऱ्याची चांगली आपल्याला साथ मिळायला लागली, म्हणून मी म्हणलं की हे काम थोडंसं चालू करूया, या क्षेत्रामध्ये आपलं काम चालू करूया.
हा विक्रीचा व्यवसाय तुम्ही चालू केलेला आहे, जे की तुमच्या पहिल्या म्हशी पण आहेत.
बरोबर.
तर आता हा जो लॉट आहे तर याच्यात दूध क्षमता काय असणार आहे या म्हशींची?
हा. आता दूध क्षमता एक नंबर मशीन साधारण आपल्याला आहे का नाही 9.5 ते 10 लिटरच्या आसपास ती म्हस चालली. 2 नंबरची म्हस, 3 नंबर, अशा टोटल म्हशी सरासरी जरी गोल काढली गोट्याची तर 15-16 लिटर आपल्याला दोन्ही
बर बर
टायमाला दूध मिळतं. प्लस पॉईंट राहिले काय, खरेदी विक्रीचा धंदा. खरेदी विक्री या धंद्यामध्ये करत असताना रेंज ही खाली वर होत असते, बरोबर आहे.
हा. बरोबर.
म्हस कुठल्या क्वालिटीचे, तिचा पुट्टा काय क्वालिटीचा आहे, तिचा काय म्हशीची मिल्किंग काय आहे, शी बघणं गरजेचं आहे.
हा.
पैसे काय खालीवर होत असतात.
बरोबर. बरोबर.
आपल्या पैसे साधारण बघा 1,35,000 पासून 1,75,000 पर्यंत आपल्याकडे म्हस आहे. म्हस तुम्ही जेवढी बारीकी घ्याल तेवढं दूध कमी येणार आहे, जेवढी मोठी म्हस घ्याल तेवढं तुम्हाला दूध मोठं येणार आहे. आम्ही व्यवहार करत असताना आम्हाला जी तिकडून म्हशी येत असतात त्यावेळेस आम्ही 12-13 लिटरची गॅरंटी घेतो त्या माणसाकडे जिथं हरवण्यात आणतो तो अभि माणूस आपल्या समोर आहे आज. त्या माणसाची आम्हाला गॅरंटी आहे की आम्ही साहेब तुम्हाला 12-13 लिटरची दोन्ही टायमाची गॅरंटी देतो. पण आम्ही भक्कम सांगू शकतो की आम्ही स्वतः काम करतो ह्या क्षेत्रात. काम करत असताना आम्हाला ही गायडन्स आलाय की 14, 15, 16 प्लस म्हशी 100% चालतात.
बर.
नाही शेतकऱ्याला राहायची सोय केलेली आहे इथं. जो म्हस घेणार आहे त्याने येऊन इथं राहावं, बघावं, 2 टाइम, 3 टाइम, 4 टाइम असं 2-3 दिवस राहिला तरी बी काय आपल्याला अडचण नाही. पण 100% घेणारा माणूस आला तर त्याच्या फायद्याचं पडेल, 2 दिवस बघायला मिळेल किंवा जवळ असेल कुठं राहायचं तर येऊन 2 टाइम मिल्किंग जर आपल्या टायमाला येऊन जर बघितली तरीही चांगल्या पद्धतीने आपण त्यांना मार्गदर्शनही देऊ आणि दुधाची क्वालिटी बी त्यांना देऊ.
हा. बरोबर.
आपल्याला ही म्हस आज पुढल्या आज दुसऱ्या येताला तिसऱ्या येताला 100% 11-12 लिटर एका टायमाला दूध पिळलंच पाहिजे त्यानं.
बरोबर बरोबर.
तसं मेंटेनन्स ठेवलं पाहिजे. त्याचं मेंटेनन्स ठेवत असताना मेंटेनन्सची काळजी घेतली पाहिजे.
राईट.
जेवढं तुम्ही बॉडीला मेंटेनन्स देचाल त्याला प्रत्येक 10 दिवसाला दूध, साखर आहे, बेसन आहे, गुळ आहे, तेल आहे, ह्या गोष्टी तुम्ही मेंटेनन्स मध्ये ठेवा.
राईट. बरोबर.
जेवढं तुम्ही मेंटेनन्स ठेवचाल तेवढी तिची लाईफ वाढणार आहे. कमीत कमी 8 ते 10 वर्ष ते 12 वर्ष म्हशीला काय होत नाही, अडचण येत नाही.
राईट. बरोबर बरोबर.
हा
तर म्हणजे की जर त्यांना सकस आहार गेला तर दूध देणारे आणि लॉंग लाईफ म्हशीच टिकणार आहे.
चला आता सकस आहारचा जर विचार केला तर साधारण 12.5 ते 13 किलो आपला वल्ला चारा असो, सुका चारा असो, हे दोन्ही मिक्स करून चांगल्या पद्धतीने तिला टाकला जातो.
बर.
साधारण 2 किलो सरकी, 2 किलो हरभरा चुनी आणि जी सरकी जी आहे सरकी 18% अल्कोहोलमध्ये तेलामधली पाहिजे.
हम्म.
ही सरकी आपण शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीने आपण दाखवू त्यांना सरकी कुठल्या पद्धतीची.
बरोबर.
आज म्हस आपण 1.5 ते 1.75 लाखाची म्हस घ्यायला लागलोय आणि सरकी जर आपण ती खडपं टाकत असेल तर ते चुकीचं आहे. सरकीही चांगल्या क्वालिटीची पाहिजे आणि चुनीही चांगल्या क्वालिटीची पाहिजे. त्याच्याबरोबर ते आपल्याला गहू भुसा पाहिजे. त्याला भरडा चालत नाही, गोळी पेंड चालत नाहीये किंवा ह्या 3 गोष्टी तर चालत नाही. सरकी पेंड आणि हरभरा चुनी जर झाली तर ही म्हस 100% तुम्हाला मनात जेवढं दूध आहे बाबा मला 10 लिटर पिळत तर 100% तुम्हाला ही 12 लिटरचं काम ती सरकी करेल, ही मी तुम्हाला सांगू शकतो.
बरोबर. तर मंडळी, आता दादांनी आपल्याला सगळी माहिती सांगितली कशा पद्धतीनं खाद्य व्यवस्थापन पाहिजे आणि म्हशी सिलेक्शन पण पाहिजे. तर आता बरेच जण बोलतात की जी मुरा म्हैस असते ते रिंग वरती ओळखली जाते.
आता कसं आहे, रिंग वरती बघ ओळखणार बघा, रिंग हिची बी आहे, समध्याचीच रिंग आहे, रिंग मध्ये बी फरक आहे, रिंग मध्ये बी फरक आहे, क्वालिटीत फरक आहे.
बरोबर. हा.
आता गुजराती म्हस आहे, अशीच रिंग आहे, तिला मुराच म्हणायचं का आपण?
हा.
नाही म्हणायचं ना.
बरोबर.
तर रिंग ओळखत असताना ही जी पाठीमागचं ओळखलं जातं, ही जी कातन आहे ही कातन ओळखली जाते, म्हस कुठली आहे आणि काय नाही.
हा. बर. हा.
गुजराती म्हस बघा तुम्ही, हरियाणाची म्हस बघा, हर डिस्ट्रिक्ट मध्ये वेगवेगळ्या म्हशी आहेत.
हा. हा.
त्या म्हशी घेत असताना जो मार्गदर्शन करणार आहे त्याच्यापाशी चांगल्या पद्धतीने तुम्ही पोचलं पाहिजे, त्याचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे.
बरोबर.
कुठली म्हस कुठल्या टायमाला आपल्याला घेतली पाहिजे, खरेदी केली पाहिजे. खरेदी करत असताना 100% तुम्ही हाईट बघा, हिची हाईट काय आहे, 5.5 5 फुटाची हाईट आहे हिची.
हा. बरोबर.
हाईट बघत असताना कातणी तुम्ही चांगल्या पद्धतीने बघा.
म्हणजे ही जर अशी पातळ असली कातन तर मुरा म्हणायचं.
हा, तर मुरा म्हस. आणि मुरा म्हस घेत असताना प्लस पॉईंट, जेवढी हाईट आहे तेवढं तुम्हाला दूध चांगलं आणि मेंटेनन्स चांगलं करणार आहे ते म्हस.
हा. हा. बरोबर. हा.
आणि तुम्ही बारकी म्हस घेतली तर ते थोडंसं दूध त्याला कमी राहणार आहे.
बरोबर.
तर ही बघत असताना थोडंसं तू काळजी घ्यायची की आपल्याला हाईटची म्हस आली पाहिजे, मोठी म्हस आली पाहिजे.
बरोबर.
म्हस खरेदी करत असताना आपल्याला साधारण दोन्ही टायमाला आपल्या गोट्यावरती आपल्या बिझनेसमध्ये 15 लिटरची प्लसची म्हस आली पाहिजे.
बरोबर. तर मंडळी, आता व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढे ज्या एक एक करून म्हशी पण दाखवूयात आणि लाईव्ह मिल्किंग पण चा व्हिडिओ पण आपण घेऊन येतो. तर दादा, आता ही विक्रीसाठी म्हैस आहे, तर या म्हशीबद्दल काय सांगचाल?
ही म्हशी आता दाताना आपलं म्हणलं तरी 6 दाताना आहे. या म्हशीची मिल्किंग आता सध्या आपल्याला 14-15 लिटरच्या आसपासला आहे. आज चौथा पाचवा दिवस आहे आपला लोड येऊन.
बर.
आणि दूध बीध एकदम टकाटका. आता मस्त तुम्ही बघू शकताय कसे,
हा हा, बरोबर आहे, एकदम चांगल्या मापाची
हाईट बी बघा तिची, बाकी कातन बघा, त्या गोष्टी कशा दिसते तुम्हाला दिसते समजा डोळ्यात.
सडाची ठेवण ही ओके. आता ही दुसरी एक म्हैस आहे.
हा, ही हा चौशे.
उद्या. हा हा हा.
आणि ही म्हशीची क्वालिटी म्हणजे काय माहितीये का, ही म्हस आहे बघा 16-17 लिटरच्या हिशोबाने म्हस आहे, 16-17 लिटर आता.
16-17 लिटर.
आणि चौथा पाचवा दिवस आपल्याकडे गाडी येऊन आता चौथ्या पाचव्या दिवसात, आणि म्हणजे जसं पाहिजे तसं चारा मॅनेजमेंट जे आहे ते चारा बिरा जसा पाहिजे तसा घेत नाही, पण तरी बी 16, 17, 18 लिटरवर आपल्याला ही म्हस टार्गेटला देणार आहे आपल्याला.
हा हा हा. हा. बरोबर. या म्हशीबद्दल काय सांगचाल?
ह्या म्हशीचं आता मग मी मिल्किंग जर म्हणलं तर ही म्हस आता आहे का नाही दुसऱ्या व्यताचे साधारण बघा 14 ते 15 लिटरला आता ही सध्या चालू म्हशीला आहे.
हा. बर. हम्म.
का तर ही म्हस आता येऊन आपल्याकडे आहे का नाही चौथा पाचवा दिवस असल्यामुळे आहे का नाही थोडंसं ट्रॅव्हलिंग मध्ये आल्यानंतर थोडंसं ट्रेसमध्ये द्या, मग ट्रेसमध्ये असून सुद्धा आपल्याला दूध तेवढं देते.
हा. बर बर बर.
आणि आपल्याकडे सिस्टीम काय आहे माहितीये का, साधारण ज्या माणसाने जर लोड घेतला किंवा 5 म्हशी घेतल्या किंवा 2 म्हशी घेतल्या, ह्या माणसांना आपण आता तुम्ही आतमध्ये बघितले राहायची सोय चांगल्या पद्धतीने केलेली आहे आपण.
हम्म. बरोबर.
इथं राहून 4 दिवस 5 दिवस राहून तुम्ही इथं दूध बघू शकता.
हम्म.
बोलणं समक्ष समोर जर आला तर तुम्ही चांगल्या पद्धतीने इथं बघितलं, मार्गदर्शनही माझं चांगलं भेटेल लोकांना, मार्गदर्शनामध्ये दुबत नाहीच.
हा. बरोबर.
आणि म्हशीची क्वालिटी बघा, निवड करत असताना तुम्ही म्हशी थोड्या चांगल्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी करा.
प्रत्येक जागी विकणार लोक आहेत, देणार लोक आहेत, व्यापारी लोक आहेत. या लोकांवरती थोडा फोकस, म्हस खरेदी करत असताना ते फोकस आपल्याला बघूनच ती म्हस खरेदी करायची.
तर आता ही एक म्हैस आणली, तर या म्हशीबद्दल काय सांगचाल?
अच्छा, ही म्हस जी आहे ही दुसऱ्या हाताची म्हस आहे.
बर.
हिला आता दूध आहे ना रेडी बघा, 7.5, 7.5, 8, 7.5, 8 लिटर एका टायमाला दूध चालू आहे हिचं आता.
हम्म, हम्म, हम्म.
हा, म्हस कशी हाईटला आहे, कसा तिचा पुट्टा आहे, हे सर्व बघितलं जातं म्हशीच्या कातणवर.
बरोबर.
म्हस कशी दिसते, हाईटला म्हस कशी दिसते.
दूध किती काढल?
ही आता दूध आहे ना सध्या आता आपल्यापाशी 7.5-8 लिटरला टच आहे.
7.5-8 लिटर.
आपल्याकडे आता जे 9 म्हशीचा लोड जे आलेला आहे ती साधारण आहे का नाही सरासरी 8 लिटरच्या वरलाच लोड आहे आपल्यापाशी.
हा हा हा. बर.
8 लिटरच्या आतली म्हसच नाही आणखीन.
हम्म, हम्म, हम्म.
आता तुम्ही समजा 9च्या 9 म्हशी समजा टोटल फिरून बघा कशा वाटते काय वाटते, हाईटला कसं आहे ही बघणं गरजेचं आहे आपल्याला.
बरोबर. हा हा हा. तर दादा आता ही एक म्हैस दाखवत आहे, तर या म्हशीबद्दल सांगा.
हा, ही म्हस बी आहे ती दुसऱ्या येताचे.
हम्म.
आपण ज्यादा करून आहे का नाही दुसऱ्या किंवा तिसऱ्या येताच्याच म्हशी आणतो.
बर.
म्हशी आणत असताना क्वालिटी बघणं गरजेचं आहे. हिला आता दूध रेडी आहे बघा साधारण 7, 7.5, 7, 7.5, 8 लिटरच्या हिशोबाने ही चालते आता एका टायमाला.
हम्म. हा हा हा.
सरासरी 15 प्लसच्या म्हशी आहेत आपल्यापाशी, 15 प्लस ते 18च्या मध्ये आहेत म्हशी.
बर बर बर. हा हा. तर आता ही बघा, ही म्हैस आहे, तर या म्हशीबद्दल काय सांगा?
हा, ह्या म्हशीचा म्हणजे उद्देश काय माहितीये का, ही आता 7, 7.5 लिटर दुधाला आहे आणि ही जी म्हशी आहे ती जरा शिवपूड तुटला आहे.
हा. बर बर बर. बर.
शिवपूड तुटल्यामुळे लोकांना काय वाटतंय थोडा वेगळ्या धरणानं बघतात, पण मला 100% शिंग मुटकी असू द्या, शिपूट तुटकी असू द्या, ही मला चालते का तर तीच म्हस खरी दुधाला आपली.
हा हा.
आता हिच्या शिपूट तुटलाय म्हणून आपल्याला हिच्यावरती दुर्लक्ष करून चालत नाही.
बरोबर. राईट.
हीच म्हस दुधाला निघते चांगल्या पद्धतीने. लॉटमध्ये जर बघितले, हा, ही दुधाला एक नंबर हीच निघते म्हस आपल्याला.
म्हणजे दुधाला हीच चांगली आहे म्हणायचं. बरोबर बरोबर.
पण आपल्याला दुधाचा बिझनेस करायचा आहे, आपल्याला थोडी इथं आणून दिखावा करायचा नाही.
राईट राईट.
दिखावा केला का तुम्हाला पैसे जादा लागणार आहेत मार्केटमध्ये.
बरोबर बरोबर. आता ही एक म्हैस दाखवत आहे, तर या म्हशीबद्दल काय सांगा?
ही म्हस जी आहे ही बी 7.5-8 लिटरला टच आहे आता सध्या.
हा.
तुम्ही दोन्ही टायमाला जर मापून बघितलं तरी तुम्हाला आहे ना 14-15 लिटर प्लसच गावणार आहे ती म्हशी समजा आपल्याकडे.
7.5-8 लिटर. हा हा. बरोबर बर. हा. तर काय रेट काय सांगता या म्हशीचा?
ह्या म्हशीचा रेट आहे का नाही 1.60, 1.65 ही रेंजच राहते सरासरी आपली.
आता आपण काय करू, व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह मिल्किंग पण करूयात, जेणेकरून शेतकरी लाईव्ह बघतील की खरंच किती दूध देते.
लाईव्ह मिल्किंग दाखवू आपण. हा, 100% ही दाखवणं गरजेचं आहे आपल्याला.
दादा आता आपण मिल्किंग करतोय, तर आता ह्या म्हशीची चालू आहे मिल्किंग.
बरोबर. आता या म्हशी बघा तुम्ही, बारडी बघा खाली आहे का पूर्ण.
बरोबर.
आता जी लाईव्ह मध्ये काय 4 मिनिटं 5 मिनिटाचा व्हिडिओ बनवू द्या, शेतकऱ्याला आपल्याला दाखवण्याचं हीच काम आहे की जेणेकरून म्हस कुठल्या क्वालिटीची आपण पिळायला लागलोय आणि किती दूध निघतंय ते आज आपण ते दूध काढून ही मापून दाखवणार आहे.
हा. बरोबर. हा. बरोबर
बरोबर आहे का नाही? ह्या गोष्टी आपण आता लाईव्ह मध्ये करूया.
बरोबर. तर मंडळी आता बघा सगळ्या म्हशीचं मिल्किंग चालू झालेलं आहे, इकडं पण मिल्किंग चालू आहे. तर या म्हशीने पण किती दूध दिलं ते आपण बघणार आहोत. इकडं पण चालू आहे.
इकडं पण बघा. तर दादा, आता ही किती लिटरची बादली?
आता ही मज्जा आहे. आता लाईव्ह मध्ये मोजूया आपण दूध. ही समजते किती लिटरची बारडे किंवा किती लिटर दूध दिलंय ते आपण लाईव्ह मध्ये बघून घेऊया.
हा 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 म्हणजे आता दूध काढल्यापासून एकच बादली भरली म्हणायचं.
एकच बादली भरली. आता तुम्ही समोरच आहे इथं.
बर बर बर
प्लस पॉईंट 4-5 भैया बसलेले आहेत आपल्या दारा काढायला. तर ही लाईव्ह मध्ये समजा दूध आहे का नाही म्हशीचं दिसलं पाहिजे. आपण सांगण्यापेक्षा उगा 8 लिटरची बारडे, 10 लिटरची बारडे ही समोर मापून बघूया आपण.
बरोबर बरोबर
आली बारडी, आता मापून बघूया. 8-8.5 लिटर एका टायमाला दूध दिलेलं आहे लाईव्ह मध्ये.
8, 8.5.
8-8.5 लिटर दूध एका टायमाला.
बरोबर बरोबर
आता लाईव्ह मध्ये ह्या म्हशी धार चालू आरामशीर आणि चांगल्या पद्धतीने अशा जशा पाहिजे तशा आपल्याला सेट नाहीत.
16 लिटर तर आरामशीर.
आज 5वा 6वा दिवस आहे आपल्यापाशी येऊन.
बरोबर. हा हा हा
सेट झाल्यानंतर आहे का नाही 1 लिटर ना 2 लिटर आणि वाढणार आहेत.
वाढणार आहेत, वाढणार. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या म्हशीची पण बादली भरत आलेली आहे.
बारडी दे रे उसको.
बघा, आता ह्या म्हशी झालेल्या आहेत, अजून दुसरी बादली लावायची आहे. तर बघू शकता,
उधर बैठ, उधर बैठ.
ही पूर्ण बादली आणि दुसरी बादली जवळपास अर्धी आलेली आहे. तर आता या म्हशीचं पण आपण दूध चेक करणार आहोत.
तर किती?
9.5 लिटर तुमच्या लाईव्ह मध्ये आता मी दाखवलेलं आहे दुधीचं.
बरोबर.
हा, मस्त ते आता अनेक साधारण आहे का नाही, सेट चांगली झाली आणि चारा पाणी जसं पाहिजे तसं घेत नाहीये.
हा.
तर तिनं चारा पाणी जर घेतला तर 100% 10 ते 11 लिटरला कमी दूध काढणार नाहीये. आता लाईव्ह मध्ये तुम्ही बघितले, धारा काढताना बघितले, दूध काय चालू आहे तिला.
बरोबर. बरोबर.
दूध निघत असताना आहे का नाही, चांगल्या पद्धतीने तिला म्हशीची क्वालिटी जी ओळखली पाहिजे. हा क्वालिटी, ही क्वालिटी, ही क्वालिटी, ह्या क्वालिटीमध्ये फरक पडतो.
हो हो चालतं, ठीक आहे. तर बघितलं आपण मिल्किंग.
आता त्याही म्हशी तुम्ही लाईव्ह मध्ये दूध बघू शकताय.
बघू हो का. मंडळी, व्हिडिओच्या माध्यमातून आपण लाईव्ह मिल्किंग बघितले, म्हशी कशा आहेत विक्रीसाठी त्या पण बघितलं. तर आता आपण ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या. तर यांचा 200 म्हशीचा गोठा आहे, त्याचे पण आपण यशोगाथा आता पुढल्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. ज्यांना कोणाला जर म्हशी खरेदी करायच्या असतील तर स्क्रीनवरील दिलेल्या संपर्क क्रमांकावरती संपर्क साधा. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात, तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.
नमस्ते.